नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पल्लवी मराठी कथा या चॅनलवर आपलं स्वागत आहे. इस प्यार को क्या नाम दूं भाग सव्वीस. मागील भागात आता मात्र ईशाचे पाय लटपटू लागले. आदित्यला पाहायला मिळेल याचा जितका आनंद होता तितकीच त्याच्या प्रश्नांची भीती वाटत होती. पण आता आदित्यने बोलावलं होतं म्हणून जावं तर लागणार होतं, म्हणून आता जे काही होईल ते पाहता येईल असा विचार करून ती त्याच्या केबिनच्या दिशेने निघाली. आता पुढे टक टक डोर नॉकचा आवाज. Yes coming, आतून आदित्यचा आवाज आला. तसं ईशा आत आली. आदित्य तिच्याकडे पाठ करून उभा होता. सर, तुम्ही मला बोलावलं? ईशा मानखाली घालून म्हणाली. तसं आदित्यने वळून तिच्याकडे पाहिलं. ती अजूनही मानखाली घालून उभी होती. ती असं का वागत आहे हे आदित्यला कळत होतं, पण सध्या तरी तो तिला काहीच बोलणार नव्हता. मला कामाबद्दल डिटेल्स द्या मिस देवधर, आदित्य अगदी नॉर्मल होत म्हणाला. त्याच्या तोंडून मिस देवधर ऐकून ईशाला जरा वाईट वाटलं, पण तेच योग्य होतं. तिला आदित्यपासून दूर व्हायचं होतं आणि त्याची सुरुवात झाली होती, म्हणून तिने या गोष्टीचा विचार नाही करायचा असं ठरवलं. काही वेळ ती आदित्यसोबत त्याच्या केबिनमध्ये थांबून त्याला कामाबद्दल सांगत होती. आदित्य देखील शांतपणे ऐकत होता. काही वेळाने ती आदित्यच्या केबिनमधून बाहेर पडली. आदित्य काहीच बोलला नाही म्हणून मग ईशा मनोमन सुखावली. आदित्यही आपल्या कामात गुंतला, पण डोक्यात मात्र ईशाचे विचार घुमत होते. लंच ब्रेकमध्ये सगळे जेवायला निघाले, तसं ईशाही निघाली. तेवढ्यात नामदेव दादा आले आणि आदित्यने तिला बोलावल्याचं सांगितलं. तसं ईशाने नमूला पुढे जायला सांगितलं आणि मग ईशा आदित्यच्या केबिनमध्ये जायला निघाली. सर, ईशाने बाहेरूनच आवाज दिला. आत ये. आदित्यचा रुक्ष आवाज कानावर पडला. तसं ईशा भीत भीत आत आली आणि त्याच्यासमोर उभी राहिली. आदित्यने एक वेळ तिच्याकडे पाहिलं आणि दुसऱ्या क्षणी आपली नजर वळवली. सर, तुम्ही मला बोलावलं? ईशा घाबरत म्हणाली. हो, जरा काम आहे, बस. आदित्यने तिच्याकडे न बघता चेअरकडे बोट केलं. तसं ईशा शांतपणे त्याच्यासमोर बसली. आदित्य अजूनही लॅपटॉपमध्ये बघत होता. ईशा मात्र तिथेच बसून ओढणीशी चाळा करत होती. आता आदित्यने लॅपटॉप बाजूला ठेवला आणि आपले दोन्ही हात टेबलवर ठेवले आणि मग थेट तिच्याकडे पाहून म्हणाला, बोल आता. तसं ईशाने हळूच मानवर करून त्याच्याकडे पाहिलं. का का काय काय बोलू? ईशा बिचकत म्हणाली. हेच की तुझ्या मनात नक्की काय सुरू आहे, आदित्य म्हणाला. आणि आता ईशा अजूनच घाबरली. तो डायरेक्ट असं काही विचारेल असं तिला वाटलं नव्हतं. बोल ईशा. यावेळी आदित्यचा आवाज जरा वाढला. तसं तिने दचकून त्याच्याकडे पाहिलं. तिची घाबरलेली नजर पाहून तो जरा वरमला.
ईशा, असं शांत बसून कसं चालेल? प्लीज बोल, आदित्य कनवडून म्हणाला. तसं ईशाच्या डोळ्यातून पाणी वाहायला लागलं. तसं आदित्य पटकन तिच्या जवळ आला आणि खुर्चीसकट तिला आपल्या बाजूला वळवलं आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसला. ईशा आताही मान खाली घालून मूकपणे अश्रू ढाळत होती. ईशा, काय सुरू आहे तुझ्या मनात? प्लीज मला सांग, आदित्य तिची हनुवटी वर करत म्हणाला. तसं तिने हळूच आपली नजर त्याच्यावर टाकली आणि आपला हात पुढे करून हळूच त्याच्या कपाळावरच्या जखमेवर फिरवला आणि हळूच म्हणाली, खूप दुखते का तुम्हाला? तसं तो हळुवारपणे हसला आणि म्हणाला, दुखतंय, पण इथे नाही. मग ती प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहू लागली. त्यानेही लगेच तिचा प्रश्न समजून तिचा हात त्याच्या हातात घेतला आणि आपल्या हृदयावर ठेवला आणि म्हणाला, इथे दुखतंय. तसं तिने लाजून आपली नजर पटकन दुसरीकडे वळवली. बाप रे, ही कलाही अवगत आहे आपल्याला. आदित्य. तसं तिने नकळून त्याच्याकडे पाहिलं. तुला लाजता पण येतं? आदित्य. तशी ती पटकन उठली आणि जाऊ लागली. तसं आदित्यने पटकन तिचा हात पकडला आणि तिला ओढले. ती बेसावध होती आणि तसं ती त्याच्या छातीवर आदळली. काही क्षणाकरिता दोघांची नजरानजर झाली, पण पटकन तिने आपली नजर वळवली आणि सरळ उभी राहिली. आदित्यनेही एकदा आपल्या केसातून हात फिरवला आणि मग काहीतरी आठवल्यासारखं केलं आणि मग पुन्हा तिला हाताला धरून खुर्चीवर बसवलं. ईशा, तू मनात अजूनही ती गोष्ट धरून ठेवली आहेस? आदित्य शांतपणे म्हणाला. त त त तसं नाही सर, ईशा जरा कचरत म्हणाली. मग कसं आहे ईशा? आदित्य. आता तीही शांतच बसली. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव. कमलेशने मला तिथे तुझ्यामुळे बोलावले असले तरी आमचे जीवही तुझ्यामुळेच वाचला आहे. तू होतीस म्हणून आज मी आणि आरू जिवंत आहोत. तू नसतीस तर मी फोटो बनून भिंतीवर लटकलो असतो. आदित्य. सर! ईशा आता जवळजवळ ओरडली. तसा आदित्य हसला. म्हणूनच म्हणत आहे, मनातला हा गिल्ट काढून टाक. आदित्य पुन्हा तिला समजावत म्हणाला. आरू कशी आहे? ईशा. ठीक आहे, पण तुझ्यावर खूप रागावलेली आहे. आदित्य. मी घालवेन तिचा राग. ईशा. तसं आदित्यने खांदे उडवले. तसं ईशाही हळूच हसली. बरं चल, मला खूप भूक लागली आहे. आदित्य. मलाही. ईशा. आणि मग दोघी कॅन्टीनच्या दिशेला निघाले. काही वेळात दोघे कॅन्टीनला आले. क्या मेरी शेरनी कैसी है? आदित्य नमूच्या बाजूला बसत म्हणाला. मजे में बॉस. नमू नेहमीप्रमाणे दात दाखवत म्हणाली. काय आणलं आहे आज डब्याला? आदित्य. वांग भरीत. नमू तोंडवाकडं करत म्हणाली. आण इकडे. आदित्य. तसं नमू आणि ईशा सकट सगळ्यांनी त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. अरे असे काय पाहताय? आदित्य सगळ्यांवर नजर टाकत म्हणाला. पूर्णा, तुझ्या डब्यात भाकरी आहे ना? आदित्य पूर्णाकडे पाहत म्हणाला. तसं पूर्णाने फक्त होकारात मान हलवली.
तसं आदित्यने तिच्या डब्यातली भाकरी घेतली आणि खाऊ लागला. तोपर्यंत बाकी सगळे फक्त त्याच्याकडे पाहत होते. जेवणाची शुद्ध देखील कोणाला नव्हती. अरे आज काय मला बघून पोट भरणार आहात का? मला वांगं भरीत आणि भाकरी खूप आवडते, आदित्य सगळ्यांकडे नजर फिरवत म्हणाला. तसं मग सगळ्यांनी आपली नजर वळवली आणि जेवू लागले. त्यानंतर मात्र ईशाचा मूड खूप छान होता. खूप सुंदररित्या तिचा दिवस गेला. संध्याकाळी ईशा आणि नमू घरी निघाल्या. अगं आज गाडी पार्क करायला जागाच मिळाली नाही, आत केली आहे. तू थांब इथे, मी आलेच. नमू. आणि मग नमू गाडी आणायला गेली. ईशा तिथेच उभी राहून तिची वाट पाहत होती. हाय ईशा, एक आवाज ईशाच्या कानावर आला आणि तिने त्या दिशेला पाहिलं तर समोर स्वप्नील उभा होता. हाय स्वप्नील, तू इथे कुठे आणि ते पण आत्ता? ईशा सहज हसून म्हणाली. हो, ते मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. स्वप्नील जरा कचरत म्हणाला. माझ्याशी? काय? ईशा न समजून म्हणाली. स्वप्नील तिच्याकडे पाहत होता आणि पटकन तो एक गुडघा जमिनीवर टेकवून बसला आणि हातात एक रिंग घेऊन त्याने ती ईशासमोर धरली. त्याला असं करताना पाहून ईशा जरा शॉक झाली. त्याची कृती पाहून आता तो काय म्हणेल याची तिला कल्पना आली होती. I love you Isha. आणि पुढच्या क्षणी स्वप्नीलचे शब्द तिच्या कानावर आदळले. आता मात्र ईशा फ्रीज होऊन त्याच्याकडे पाहत होती. खरंच ईशा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. लग्न करशील माझ्याशी? मी तुला खूप सुखात ठेवेन. स्वप्नील तसंच बसून म्हणाला. ईशा अजून मख्खासारखी उभी राहून त्याच्याकडे पाहत होती. काय झालं ईशा, तू बोलत का नाही? स्वप्नील तिला शांत पाहून म्हणाला. आता त्याच्या बोलण्याने ईशा भानावर आली. स्वप्नील उठ, ईशा त्याच्या दंडाला धरत म्हणाली. तसं स्वप्नील उठून उभा राहिला. काय झालं ईशा, तू काहीच बोलत नाही? तुला मी आवडत नाही का? स्वप्नील. ईशा अजून शांत उभी होती. बोल ना काहीतरी. स्वप्नील आता थोडं टेन्शनमध्ये येऊन म्हणाला. असं नाही स्वप्नील, तू मला आवडत नाही असं नाही, तू खरंच खूप चांगला मुलगा आहेस. ईशा, मग प्रॉब्लेम काय आहे? स्वप्नील, तू एक मित्र म्हणून मला आवडतोस, पण मी तुझ्यावर प्रेम नाही करत. ईशा, तू आताच म्हणालीस ना की मी एक चांगला मुलगा आहे आणि खरंच मी तुला खूप सुखात ठेवेन. स्वप्नील, मला माहीत आहे स्वप्नील, तू ज्या मुलीशी लग्न करशील तिला खूप सुखात ठेवशील, पण मी ती मुलगी नाही. ईशा, पण का? प्लीज ईशा, एकदा विचार कर, मी तुला काहीच कमी पडू देणार नाही. स्वप्नील आता गयावया करत म्हणाला. कारण माझं दुसऱ्या कोणावर तरी प्रेम आहे. ईशा शांतपणे पण तेवढीच ठामपणे म्हणाली. दुसरं कोणीतरी? कोण आहे तो? स्वप्नील थोडं शॉकमध्ये येऊन म्हणाला.
प्लीज मला याबद्दल विचारू नकोस, कारण खरं मी तुला सांगू शकत नाही आणि तुझ्याशी खोटं बोलायची माझी इच्छा नाही. ईशा, तो तुझ्या आयुष्यात आता पण आहे? स्वप्नील, हो, आणि माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे. या जन्मात मी त्याच्याशिवाय इतर कोणाचा विचार देखील करू शकत नाही. ईशा, तोही तुझ्यावर प्रेम करतो? स्वप्नील. क्षणात तिला आदित्यसोबत घालवलेले क्षण आठवले. किती प्रेमळ आणि सुखद क्षण होते ते. ते आठवून नकळतपणे तिच्या गालावर लाली आली, पण तिने पटकन स्वतःला सावरले. माहीत नाही, पण मी जर लग्न केलं तर त्याच्याशीच करेन, नाहीतर फक्त आयुष्यभर त्याच्यावर जीवापाड प्रेम करत राहीन. ईशा, जो व्यक्ती तुझ्यावर प्रेम करतो की नाही हे देखील तुला माहीत नाही आणि तू त्या व्यक्तीसाठी आयुष्यभर त्याची आणि त्याच्या प्रेमाची वाट पाहत राहणार आहेस. स्वप्नील, हो, या जन्मी जर मी कोणाची झाले तर फक्त आणि फक्त त्याचीच होणार. त्या व्यतिरिक्त मी कधीच कोणाची होऊ शकणार नाही. प्रेमाचा अर्थ देखील माहीत नव्हता तेव्हापासून मी त्यांच्यावर प्रेम करते आणि ते प्रेम फक्त काही क्षणाचं नाही तर आयुष्यभराचं आहे. आणि माझ्यासाठी ते फक्त आयुष्यभराचं नसून जन्मोजन्मीचं नातं आहे. मी माझ्या प्रत्येक जन्मात फक्त आणि फक्त त्यांचे होणार, त्यांच्याशिवाय इतर कोणाचीच नाही. ईशा, कमाल आहे ईशा तुझी. आजकाल माणसं आयुष्यभराची कमेंट करून दोन दिवसात प्रेमाला विसरून जातात आणि तू जन्मोजन्मीचं नातं जोडलेलं आहे, ते पण अशा व्यक्तीबरोबर जो तुझ्यावर प्रेम करतो की नाही हे देखील तुला माहीत नाही. तुला विश्वास आहे तुला तुझं प्रेम मिळेल? स्वप्नील, विश्वासापेक्षा मला माझं नातं महत्त्वाचं आहे. त्यांच्याबरोबर लग्न करून आयुष्यभर सोबत राहण्यापेक्षा ते माझ्या डोळ्यासमोर आहेत हे देखील माझ्यासाठी खूप आहे आणि मी यातच सुखी आहे. मला या व्यतिरिक्त त्यांनी माझ्याशी लग्न करून आयुष्यभर माझ्याबरोबर घालवावे अशी देखील माझी अपेक्षा नाही आहे, पण मी त्यांच्याशिवाय इतर कोणाचा विचार नाही करणार. ईशा बोलत होती आणि तिच्या डोळ्यात एक चमक होती. तरी पण ईशा, फक्त आयुष्यभर कोणाची तरी वाट पाहत घालवण्यापेक्षा तू त्यांना विसरून एक नवीन आयुष्य सुरू कर. आणि हे सगळं मी तुला यासाठी नाही सांगत की माझं तुझ्यावर प्रेम आहे, एक मैत्रीण म्हणून सांगतोय. अशा व्यक्तीची वाट पाहण्यात काहीच अर्थ नाही ज्याच्याबद्दल आपल्याला शाश्वती नाही आहे. स्वप्नील, शाश्वती तर मीराला देखील श्रीकृष्णाच्या प्रेमाची नव्हती, तरी ती आयुष्यभर त्यांची वाट पाहतच राहिली ना. मग मी देखील मीरा म्हणून माझ्या श्रीकृष्णाची आयुष्यभर वाट पाहत राहीन. ईशा. आता मात्र स्वप्नील देखील हताश झाला. काय बोलावे हे देखील त्याला कळत नव्हतं. मी तुला मैत्रीण म्हणून फक्त एवढंच सांगेन की तू माझा विचार तुझ्या मनातून काढून टाक. तू एक खूप चांगला व्यक्ती आहेस आणि खूप चांगला मित्र आहेस आणि तुला नक्कीच एक चांगली पार्टनर मिळेल. तू तुझ्या आयुष्यात पुढे जा. माझा विचार करून स्वतःचे आयुष्य पणाला लावू नकोस. ईशा, ठीक आहे, पण खरंच ही माझ्या मनातली तुझी जागा कोणीच घेऊ शकणार नाही. मी देवाकडे प्रार्थना करेन, एकतर तू त्या माणसाला विसरून तुझे नवीन आयुष्य सुरू करावे किंवा मग तो माणूस तुझ्या आयुष्यात येऊन तुझं आयुष्य आनंदमय व्हावं. स्वप्नील, Thank you so much. मी देखील देवाकडे प्रार्थना करेन की तुला देखील एक चांगली पार्टनर मिळावी, जी तुझ्या खांद्याला खांदा देऊन तुझ्या आयुष्यात फक्त सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येईल. आणि तू माझ्या खरंच विचार करू नकोस, कारण तू मला कितीही सांगण्याचा किंवा समजवण्याचा प्रयत्न केला तरी मी माझा हट्ट नाही सोडणार, ईशा जरा करारी आवाजात म्हणाली. पण ईशा, ती व्यक्ती कोण आहे? स्वप्नील. प्लीज, जर देवाने तुझी प्रार्थना ऐकली ना आणि खरंच ती व्यक्ती माझ्या आयुष्यात आली तर तुला कळेलच की ती व्यक्ती कोण आहे. पण तोपर्यंत प्लीज मला काही विचारू नकोस. ईशा. बरं, मी निघतो, पण तरीही मी जाताना एवढंच म्हणेन की तू पुन्हा एकदा विचार करावा, स्वप्नील हताश मनाने म्हणाला आणि तिथून निघाला. इकडे भिंतीच्या एका बाजूला आदित्य उभा होता, ज्याने हे सगळं ऐकलं होतं. तो मनोमन खूप खुश झाला. ईशा अजूनही आपल्यावर प्रेम करते याची त्याला खात्री झाली आणि मग एक दिवस तिला कायमचं आपलं बनवायचं असा विचार करून तो तिथून निघून गेला. इकडे भिंतीच्या दुसऱ्या बाजूला नमुनेही हे सगळं ऐकलं होतं. स्वप्नील गेल्यावर ती तिथे आली. निघायचं? नमू शांतपणे म्हणाली. हो ईशा. आणि मग ईशा तिच्या गाडीवर बसली आणि दोघी निघाल्या. ईशा अजूनही आपल्याच विचारात होती. नमू शांतपणे गाडी चालवत होती. काही वेळाने गाडी थांबवली. तसं ईशाने आजूबाजूला पाहिलं. नमू, इथे का घेऊन आली आहेस? ईशाने आजूबाजूला पाहत विचारलं. सांगते, ये बस, नमू एका बाजूला बसत म्हणाली. मग दोघी एके ठिकाणी बसल्या. आधी दोघी तिथला शांत वातावरण अनुभवत होत्या. मग काय ठरवलं आहेस तू? नमू अजूनही पुढे बघत म्हणाली. तसं ईशाने तिच्याकडे पाहिलं. कशाबद्दल बोलत आहेस? ईशाने न समजून विचारलं. स्वप्नीलच्या प्रपोजबद्दल, नमू. तसं ईशाने चमकून तिच्याकडे पाहिलं. तू तुला कसं माहीत? म्हणजे तू ऐकलं का सगळं? ईशा कचरत म्हणाली. हो, मी सगळं ऐकलं, नमू. तसं ईशा शांत बसली. बोल काहीतरी, मी काय विचारते तुला? नमू जरा मोठ्या आवाजात म्हणाली. मी त्याला नाही म्हणून सांगितलं, ईशा शांतपणे म्हणाली. का? तो खूप चांगला मुलगा आहे ना? आणि तूही हेच म्हणतेस ना? मग का नाही म्हणालीस त्याला? नमू जरा वैतागत म्हणाली. तू ऐकलंस ना सगळं, तरी पण काय विचारतेस? आता ईशानेही वैतागत उत्तर दिलं. म्हणूनच विचारते ईशा, कोण आहे तो मुलगा ज्याच्यावर तू प्रेम करतेस आणि कधीपासून? आणि मला काहीच नाही सांगत आहेस? मी मात्र तुला सगळं सांगते. तुझ्यापासून मी कधीच काही लपवत नाही, पण तू मात्र कायम माझ्यापासून सगळं लपवत आली आहेस. आता नमू डोळ्यात पाणी आणून म्हणाली. नाही ग, असं नाही नमू, प्लीज तू वाईट वाटून घेऊ नकोस, ईशा तिला समजावत होती. काही बोलू नकोस तू माझ्याशी, तू असंच करतेस. आता नमू ईशाकडे पाठ फिरवून बसली. तसं ईशा तिच्यापुढे हतबल झाली.
हो, हे खरं आहे. माझे एका मुलावर प्रेम आहे. अगदी मला प्रेमाचा अर्थ देखील माहीत नव्हता त्या वयापासून मी त्या मुलावर प्रेम करते. ईशा, म्हणजे कॉलेजला असल्यापासून? नमू आता तिच्याकडे तोंड करून बसली. हो, कॉलेजमध्ये होते मी त्या मुलासोबत, पण इथे नाही, नाशिकमध्ये. त्याला पाहता क्षणी मी त्याच्या प्रेमात पडले. त्याला आपलं प्रेम समजवण्याचा मी वेड्या प्रयत्न करत होते, पण त्याच्या मात्र ध्येयावर पूर्णपणे फोकस होता. त्याला व्यवस्थित माहीत होतं की त्याला आयुष्यात काय हवं ते. त्याने मलाही खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण मी मात्र प्रेमवेडी झाले होते. शेवटी जे नको होतं ते झालं आणि माझं एकतर्फी प्रेम संपुष्टात आलं, ईशा म्हणाली आणि तिने एक खोल श्वास घेतला. आता दोघीही शांत होत्या. असं काय झालं तुमच्यामध्ये? नमू शांतता भंग करत म्हणाली. त्याने मला समजवण्यासाठी एक आठवड्याचे चॅलेंज दिलं. या आठवड्यात मला त्याला इम्प्रेस करायचं होतं. माझ्या आवडीनिवडी त्याला दाखवून इम्प्रेस करायचं होतं. नाही केलं तर मी त्याला पुन्हा तोंड दाखवायचं नाही असं ठरलं. मी देखील विचार न करता त्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट केलं. ईशा, मग केलं तू चॅलेंज पूर्ण? नमू, नाही. एक दिवस मी कॉलेजला गेलेच नाही आणि माझे चॅलेंज अपूर्ण राहिलं. आणि नेमकं त्याच दिवशी नियतीने माझ्यावर असा घाव घातला की मी मनात असूनही काही करू शकले नाही. त्या दिवसापासून परत मी त्याला माझं तोंड दाखवू शकले नाही. मी हरले होते कायमची आपलं प्रेम मिळवण्यासाठी. ईशाच्या डोळ्यातून आता पाणी वाहत होतं. पण ईशा, एखाद्या मुलाला पाहता क्षणी तू त्याच्या प्रेमात कशी काय पडलीस? म्हणजे असं एखाद्यावर प्रेम कसं काय असू शकतं त्याची गुण माहीत नसताना? नमू, तसं ईशा खिन्नपणे हसली. तुला काय वाटतं, ही ईशा असंच कोणाच्याही प्रेमात पडेल त्या व्यक्तीला न जाणून घेता? ईशा, म्हणजे? नमू, त्याला जितकं मी ओळखलं तितकं तर तो देखील स्वतःला ओळखत नसेल. ईशा शून्यात नजर लावून म्हणाली. मला आजही तो दिवस आठवतो. मी दहावीला होते. माझा लास्ट पेपर होता. मी तो देऊन घरी निघाले होते स्कूल बसने. त्या दिवशी मी खूप खुश होते, कारण बाबा दरवर्षीप्रमाणे मला आणि आयूला फिरायला घेऊन जायचा. आम्हाला नातेवाईक असे कोणी नव्हते, त्यामुळे कोणाकडे जाण्याचा कधी योगच आला नाही. यामुळे वर्ष वर्ष कुठे जायचो नाही. आणि मग म्हणूनच बाबांनी त्याच्यावर एक तोडगा शोधून काढला होता. तो असा की दरवर्षी माझी परीक्षा झाली की बाबा आम्हाला चार आठ दिवस कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जायचा. आणि त्या दिवशी देखील बाबा आम्हाला घेऊन काश्मीरला जाणार होता. मी एक्झाम देऊन आले की आम्ही लगेच निघणार होतो आणि मग आपल्याला कुठेतरी बाहेर जायला मिळणार, काहीतरी नवीन पाहायला मिळणार, म्हणून मी खूप खुश होते. त्या स्वप्नात मी रंगले होते आणि त्यातच बसला अचानक ब्रेक लागला आणि मी भानावर आले.
पाहिलं तर समोर एक मोठा ॲक्सिडेंट झाला होता आणि बरेच लोक जखमी झाले होते. ॲम्ब्युलन्स आल्या होत्या, पोलीस आले होते. जखमींना हॉस्पिटलला पोहोचवण्याचे काम सुरू होते. तिथे आजूबाजूच्या लोकांची बरीच धावपळ सुरू होती आणि तिथे माझी नजर एका मुलावर पडली आणि माझी नजर त्या मुलावर खिळली. साधारण अठरा वीस वर्षाचा असेल. तो ओरडत होता, मदतीसाठी धावत होता. त्याचे अर्धे निम्मे कपडे रक्ताने माखले होते. तो इतकी धावपळ का करत होता हे मात्र काही कळत नव्हतं. की त्याचं कोणी होतं तर कोणीच नव्हतं. तो फक्त त्या लोकांची मदत करत होता. तिथले लोक त्याचे कौतुक करत होते. काही वेळाने सगळे निघून गेले आणि मग रस्ता साफ झाला. आमची स्कूल बस तिथून निघाली, पण मी मात्र त्या मुलामध्ये गुंतले होते. त्यानंतर घरी आल्यावर आम्ही काश्मीरसाठी निघालो. मी पण निघाले. निघाले कसली, बाबा आणि आईने जवळजवळ ओढतच मला नेले, कारण माझ्या डोळ्यासमोर तो मुलगा दिसत होता. भ्रमिष्ठासारखं वागत होते. काश्मीरमध्ये जाण्याचं लहानपणापासूनचं स्वप्न होतं आणि बाबांनी ते स्वप्न पूर्ण केलं होतं. पण मी मात्र सगळ्यात असून नसल्यासारखी होते. पहिल्या नजरेत त्या मुलाच्या प्रेमात पडले होते मी. त्यानंतर आम्ही परत आलो. मग मात्र रोज त्या जागेवर जायचे जिथे तो ॲक्सिडेंट झाला होता. एकदा तरी तो मला पाहायला मिळेल, त्याला भेटता येईल म्हणून रोज तिथे जाऊन बसायचो. कितीतरी वेळा तर मला घरी यायची शुद्ध देखील नव्हती, पण तो एकदाही मला दिसला नाही. कितीतरी वेळा बाबा मला घेऊन यायचा. असेच माझे दिवस चालले होते. आणि मग माझा रिझल्ट लागला आणि मी चांगल्या मार्काने पास झाले. आणि मग बाबाने कॉलेजमध्ये माझी ॲडमिशन केली. कॉलेजचे दिवस छान चालले होते, पण तिथे काही मुलांमुळे मला प्रॉब्लेम व्हायला लागला. दोन वर्ष मी त्या कॉलेजमध्ये कशी तरी काढले. या दोन वर्षात मी एकदाही त्या मुलाला विसरले नाही. सतत त्याच्या आठवणीत असायची. सतत माझी नजर त्याला शोधत होती. आणि मग बाबांनी दोन वर्षानंतर दुसऱ्या एका कॉलेजमध्ये ॲडमिशन केली आणि त्या कॉलेजच्या पहिल्या दिवशी मला तो मुलगा पुन्हा भेटला आणि मग पुन्हा एकदा माझ्या आयुष्यात आनंद निर्माण झाला. आणि मग मी कोणताही विचार न करता रॅगिंगच्या नावाखाली त्याला प्रपोज करून मोकळी झाली. आणि पुढे काय झालं मी तुला सांगितलंच. एवढं म्हणून ईशा गप्प बसली. म्हणजे तू आधीच त्या मुलाला भेटली होतीस? नमू. हो. ईशा. मग हे त्या मुलाला माहीत आहे? नमू. नाही, त्याला यातलं काहीच माहीत नाही. त्यालाही असं वाटतं की मी त्याला कॉलेजच्या पहिल्या दिवशी भेटले आणि त्याला प्रपोज करून मोकळी झाले. ईशा. मग त्याला कधी सांगितलं का नाहीस? नमू. त्यावेळेस विचार केला की आधी त्याचं प्रेम मिळवेन आणि मग त्याला सगळं खरं सांगेन. पण वेळेआधी सगळं हातातून निसटून गेलं आणि मग सगळं काही सांगायचंच राहून गेलं. ईशा. ईशा, मला सगळं समजतंय, पण आता तो तुझ्या आयुष्यात नाही. मग आता त्याच्या आठवणीत दिवस काढून काय फायदा? मलाही आता वाटतं की तू आता मूव ऑन करावं. नमू. तशी ईशा खिन्न हसली आणि म्हणाली, तुला असं का वाटतं की तो मुलगा आता माझ्या आयुष्यात नाही?
म्हणजे आता तो मुलगा तुझ्या आयुष्यात आहे? नमू जवळजवळ ओरडली. हो, तो पुन्हा एकदा इतक्या वर्षानंतर माझ्या आयुष्यात आला. ईशा. काय? कोण आहे तो मुलगा? नमू. आता मात्र ईशा गप्प बसली. अगं मी काय विचारते, कोण आहे तो मुलगा? नमू वैतागत म्हणाली. तू त्याला ओळखतेस. ईशा. काय? म्हणजे तो आपल्या आसपास आहे? नमू. हो. ईशा. कोण? नमू. आदित्य सरपोतदार. ईशा. काय? नमूने आश्चर्याने तोंडावर हात ठेवला. काय म्हणतेस काय? आदित्य सरपोतदार म्हणजे आपले बॉस? नमू. हो. ईशा आताही समोरच्या झगमगाटामध्ये बघत म्हणाली. म्हणजे तू आणि सर एकमेकांना आधीपासून ओळखता? तू आणि ते एका कॉलेजमध्ये होते आणि तू सरांना प्रपोज केला होता? नमू प्रश्नावर प्रश्न विचारत होती. हो, ईशा शांतपणे म्हणाली. काय सांगतेस काय? नमू. खरं तेच सांगते. ईशा. तरीच म्हटलं की सर सारखं सारखं तुझ्याशी का बोलतात? मला वाटायचं की नक्कीच त्यांच्या मनात तुझ्याविषयी काही फिलिंग आहेत, पण इथे तर सगळं उलटं आहे. नमू. म्हणजे? ईशाने न समजून विचारलं. म्हणजे बघ ना, मला वाटायचं की सरांना तू आवडतेस, कारण ते सतत प्रत्येक कामाला तुला बोलवायचे आणि वर्धनच्या पार्टीत तर तू जरा नजरेआड झालीस ना तर ते केवढे वेडेपिसे झाले होते. तुला शोधण्यासाठी पूर्ण हॉटेल धुंडाळले आणि इतकंच काय, तू त्यांना आणि आरूला वाचवण्यासाठी जंग पछाडत होतीस. नमू. मग काय? ईशा. आता तर नमूने डोक्याला हात मारला. अगं बावळट, तू जे काही त्यांच्यासाठी केलंस ना यातून हे तर सिद्ध होतं की तू त्यांच्यावर प्रेम करतेस, पण तू हे विसरली आहेस का की त्यांनी तुझ्यासाठी काय केलं आहे ते? नमू. हो, त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलं आहे. उगाचच त्यांना खूप त्रास झाला माझ्यामुळे. ईशा तोंड पाडून म्हणाली. अगं याचा अर्थ काय ते कळत आहे का? नमूने ईशाच्या पाठीत एक फटका मारला. नमूच्या चेहऱ्यावर आता आनंद पसरला होता. तिला आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. तुला नक्की काय म्हणायचं आहे? काही कळेल का मला? ईशा न समजून म्हणाली. अगं वेडेबाई, याचा अर्थ असा की ते आता देखील तुझ्यावर प्रेम करतात. नमू. गप बस ग, असं काही नाही. सरांच्या मनात असं काही नाही. त्यांनी मला पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की त्यांच्या मनात माझ्याबद्दल काही नाही आणि मीही त्यांना प्रॉमिस केलं आहे की मी कधीच त्यांना मागच्या गोष्टी आठवून त्रास देणार नाही. ईशा. अगं पण हे तेव्हाच जेव्हा तू त्यांना इथे भेटलीस, पण कदाचित त्यानंतर तुझ्याबद्दल त्यांच्या फिलिंग बदलल्या असतील. कदाचित त्यांना तुझ्याबद्दल काही वाटत असेल तर? नमू ईशाला काठोकाठ समजवण्याचा प्रयत्न करत होती.
ते मला काही माहीत नाही, पण आता तू एक गोष्ट लक्षात ठेव की यापुढे तू हा विषय काही करून कुणापुढेही बोलून दाखवायचा नाही. कोणाला कधीच माझ्या आणि आदित्य सरांविषयी काहीच कळता कामा नये. आणि तुला काही माहीत आहे हे देखील तू कधी इतर कोणाला किंवा सरांना कळू देऊ नको. ईशा. अगं पण ईशा, नमू लहान मुलासारखं हट्ट करत म्हणाली. मी सांगितलं ना, विषय इथेच संपला. ईशा जरा कडक शब्दात म्हणाली. तसं नमूचा हिरमोड झाला आणि ती शांत बसली. काही वेळाने दोघी घरी निघाल्या. ईशा घरी आली तेव्हा आयु किचनमध्ये होती. ईशा आल्याचं समजलं तसं आयु बाहेर आली. ईशू अगं किती उशीर, आयु किचनमधून येता येता म्हणाली. नमू बरोबर जरा बाहेर गेले होते, ईशा शांतपणे म्हणाली. बरं आवरून घे, मी जेवायला वाटते. आयु. हम्म ईशा. आणि मग ईशा तिच्या रूममध्ये निघून गेली. खरं तर ती अजूनही विचारात होती की नमू म्हणाली ते खरं आहे की खोटं, कारण अजूनही विश्वास बसत नव्हता की आदित्यच्या मनात नक्की तिच्यासाठी काही असेल. कारण अजूनपर्यंत त्याचे फिलिंग दिसून येत असल्या तरी शब्दात त्याने त्याचे प्रेम अजून मांडले नव्हते. आणि काळजी असेल तर तो सगळ्यांचीच काळजी घ्यायचा. त्याला स्वतःला कोणालाही त्रास द्यायला आवडायचा नाही आणि कोणाला त्रास झालेलाही आवडायचा नाही. म्हणून अजूनही ईशाचा गोंधळ होत होता की नक्की त्याच्या मनात काय आहे ते. पण इकडे आदित्य मात्र भलताच खुश होता, कारण आज त्याला ईशाच्या फिलिंग समजल्या होत्या आणि यावरून तरी हे नक्की होतं की ईशा अजूनही त्याच्यावर प्रेम करते, पण ती बोलून दाखवत नाही. आणि आता आपण बोलून दाखवायची की आपण तिच्यावर प्रेम करतो ते. नकळतपणे या काही दिवसात तो तिच्या नव्याने प्रेमात पडला आहे. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.